सावित्री अक्का, आमद जैसा आऊ साहेब तैसा आपण आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राज आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयवीर झाला म्हणून त्याला शिंग फुटत नाही, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचा माणूस पण सोडलेला नाही. सावित्री अक्का, असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देवारातील देवता, त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत जर तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावाले वासनांग कुत्ते सोडले नसतेस तू.
काय वासनांद कुत्ते?
वासनांग कुत्ते.
म्हणजे सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल राजा बोल, कुठं गेली आहे तुझी नीतिमत्ता आता? कुठं गेली आहे?
आऊसाहेब, भवानी आई, हे काय घडलं? सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावास? काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तुझे विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला? सखोजीराव, हरामखोर!
महाराज, सावित्रीबाई तैशी आपली शत्रूच आहे. त्यांचा कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या सत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरण्याचा मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकाने आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय त्या या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही, तुझा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजा, राजा, एक डाव माफी दे राजा. या मातीसाठी हवा तवा रगत सोडू आम्ही राजा.
रगत सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इब्रत मोठी असते. तीच इब्रत सोडलं सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजा.
हंबीरराव, तापलेल्या सळ्या घेऊन या. या हरामखोराच्या आधी डोळे काढा आत्ताच्या आत्ता. ज्या नजरेने परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या आणि त्यानंतर ही त्याला तैसाच तडफडत ठेवा. या बेलवडीच्या अंधार कोठडीत सडू द्या. आजन्म तो.
राज नाही, राज नाही, माफी करा, माफी करा, एक डाव राजा माफी करा.
राज, राज, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. इथं परक्या सुलतानासमोर आमच्या माय बहिणींची अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना? मग न्यायस्थानासमोर अपार का नाही? सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, मराठी मातीतल्या हर एक लेकीबाईचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वकवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो राजपूत रमणींचे आत्मे आजही आकलन करून आम्हाला सांगतायत की राजे न्याय द्या, की राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हा शिरस्ता शिवशाहीचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी.